दाखवण्यापेक्षा निभावणं खूप महत्त्वाचं असतं, मग ते प्रेम असो किंवा मैत्री. पर्याय असूनसुद्धा एकाच व्यक्तीवर स्थिर राहणं म्हणजे प्रेम. मनाला मनानं मनोमन मानवलं की मनही मनाचं मानतं. समोरच्या व्यक्तीला दोष देऊन काय उपयोग? माणसं ओळखायला तर आपणच चूक केली ना. माणूस आनंदाची गोष्ट प्रत्येकाला सांगत असतो, पण तो मनातलं दुःख ज्याला सांगतो ती व्यक्ती खूप स्पेशल असते. तुला तुझ्या आयुष्यात माझी जागा देणारे खूप भेटतील, पण माझ्या आयुष्यात तुझी जागा घेणारं कुणी नसेल. लोकांसाठी जीव जरी दिला ना तरी तो कमीच पडेल. म्हणून लोकांसाठी नाही तर स्वतःसाठी आनंदी जगता येईल ह्यावर लक्ष द्या, कारण हे कलियुग आहे. तुम्ही नाही त्यांच्या उपयोगी पडलात तरी त्यांना दुसरं कुणीतरी सापडतंच. आपण कुणाचं तरी होण्यापेक्षा स्वतःचंच स्वतःचं राहिलेलं बरं. वाटेला येईल ते शिकून घ्यायचं आणि जमेल तसं शहाणं व्हायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं, पण चार हात लांब राहायचं. बायको ही बायकोच असते. कितीही भांडणं झाली तरी प्रेमानं जवळ घेणारी तीच असते. गरजेपेक्षा जास्त ओझं घेऊन जाणारा माणूस शेवटी बुडतोच. मग ते ओझं वस्तूचं असो, गर्वाचं असो किंवा अभिमानाचं. खोटं बोलणं आणि खोटं वागणं हे क्रेडिट कार्डसारखं असतं. आज वापरताना आनंद मिळतो, पण काही कालावधीनंतर आपल्याला ना त्याची किंमत ही चुकवावीच लागते. इतरांपेक्षा वेगळं असणं ही तुमची कमजोरी नसून तुमची ताकद आहे. स्वतःमध्ये रमता आलं की स्वतःपेक्षा बेस्ट ऑप्शन दुसरा कोणीही वाटत नाही. देवानं प्रत्येकाला इथं काहीतरी स्पेशल दिलेलंच आहे आणि त्याचबरोबर काहीतरी कमी पण. आपल्याला निवडायचं आहे. आयुष्यात जे कमी आहे ते इतरांकडून भरून काढायचं आहे आणि जे आपल्याकडे जास्त आहे ते दुसऱ्यांना भरभरून द्यायचं आहे. आयुष्यात जोडीदाराची साथ जर भक्कम असेल तर वनवास पण सुखाचा होतो. एक जग सात महासागर, 195 देश, 8 अब्ज लोक. तरीही तुम्ही अशा व्यक्तीसाठी रडताय ज्या व्यक्तीला तुमची काहीच काळजी नाही. रामाची अपेक्षा असेल तर वनवासाची तयारी ठेवावी लागेल. सीता होणं इतकं सोपं नाही. माणसानं भिकारी व्हावं किंवा खूप श्रीमंत व्हावं, पण मध्यमवर्गीय होऊ नये. जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. सोनाराचा कचरासुद्धा वाण्याच्या बदामापेक्षा महाग असतो.
पडलात म्हणून काय झालं? जो चालणार तोच पडणार. आपण फक्त एवढंच करायचं की उठायचं आणि परत चालायला लागायचं. आयुष्याचे सगळेच निर्णय जर आयुष्यावर सोडून दिले तर माणसाला फक्त जिवंत राहता येतं, जगता येत नाही. आयुष्यात एकच ध्येय ठेवायचं, हरलो तरी चालेल पण मैदान सोडायचं नाही, कारण मावळलेला सूर्य पुन्हा उगवत असतो. काय चुकलं हे शोधायला हवं, पण आपण मात्र कुणाचं चुकलं हेच शोधत राहतो. आपल्या आयुष्यात एखादी तरी व्यक्ती पॉवर बँकसारखी असावी, मनाची बॅटरी संपल्यावर सकारात्मक विचारांनी चार्ज करणारी. श्रीमंती ही वाऱ्यावर उडून जाते, कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे स्वभाव आणि माणुसकी. उद्याची पर्वा नाही करत मी, आज जगण्यावर विश्वास आहे माझा. सगळ्यांचे खरे चेहरे दाखवणारी एकच गोष्ट, ती म्हणजे वेळ. पुस्तकं स्वतः शांत राहतात पण वाचणाऱ्याला बोलायला शिकवतात. स्वतःचं भविष्य चांगलं करण्यासाठी दुसऱ्याचं चांगलं होताना बघणं तितकंच महत्त्वाचं असतं. संवाद दोनच माणसांचा होतो, त्यात तिसरा माणूस आला की त्या गप्पा होतात. लायकीपेक्षा जास्त भाव दिला तर लोक रिस्पेक्ट करणं सोडून देतात. ज्या दिवशी जबाबदारीचं ओझं खांद्यावर येतं ना, त्या दिवसापासून रुसायचा आणि थकायचा अधिकार संपतो. समोरचं पात्र किती पात्रतेचं आहे हे बघूनच आपलेपणा उधळा.